हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा गणिताचा नवीन सिलेबस आलेला आहे त्यामधील 15वा धडा पाहणार आहोत, Ascending order. Ascending order म्हणजे काय तर चढता क्रम आणि Descending order. Descending order म्हणजे काय तर उतरता क्रम. म्हणजे असेंडिंग म्हणजे काय तर पायऱ्या चढतो ना आपण, 1 2 3 असं वरती चढायचं, आणि Descending order म्हणजे काय तर वरून खाली यायचं. त्यालाच म्हणलं जातं Ascending Order आणि Descending order, म्हणजे चढता क्रम आणि उतरता क्रम. ते आज आपण शिकणार आहोत. आता इथे काय म्हणतात teacher, student look at these 3 lemons. म्हणजे काय तर हे 3 लिंबू पहा. Mayuri, you place the smallest first. म्हणजे पहिल्यांदा काय कर, हे छोटं लिंबू घे, ते ठेव. म्हणजे हे 3 लिंबू आहेत ना, त्याच्यातलं हे छोटं घ्यायचं, खाली ठेवायचं. Raju, you place the smaller of remaining lemon in front of one. म्हणजे ह्याच्यापेक्षा ना जे हे मोठं आहे ना थोडं, ते आहे ना ह्याच्या पुढे ठेव. म्हणजे हे लिंबू आहे ना, हे एक नंबरला ह्याच्या पुढे ठेव. मग त्यांनी तसं ठेवले. Aisha, you place the remaining biggest lemon in a front of them. म्हणजे आता ह्याच्या पुढे एक मोठं लिंबू ठेव. तर तसं पहिले हिने ठेवलं बरं का, मयुरीने, मग राजूने ठेवलं आणि आता आयशाने मोठं ठेवलं. म्हणजे काय Ascending Order म्हणजे काय, बारका मोठा मग मोठा अशा पद्धतीने त्यालाच म्हणलं जातं Ascending Order म्हणजे चढता क्रम. आता खाली काय आहे, teacher, well done, you have arrange the lemons in a order from the smallest to biggest. Smallest to biggest म्हणजे काय, तर लहानापासून मोठ्यापर्यंत तुम्ही ठेवत गेलात लिंबू. टीचर म्हणले खूप छान असं त्यांनी सांगितले आहे. आता इथे बघू, tick the one who arrange the ball in a correct order from the biggest to smallest according to the size. म्हणजे काय तर smallest to biggest to smallest म्हणजे मोठा ते छोटा अशा पद्धतीने जे मोठा पहिला असलं पाहिजे, नंतर छोटा असलं पाहिजेत आणि नंतर छोटा असलं पाहिजेत. अशा पद्धतीने जर ह्या बॉक्समध्ये कोणतं तुम्हाला दिसत असेल काही गोष्टी तर त्या बॉक्सला काय करा, टिक करा. म्हणजे ह्या बॉक्सला काय सांगितलंय, पहिल्यांदा मोठा असलं पाहिजेत, बिग, मग छोटा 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 करीत असलं पाहिजे. तर पहिल्यांदा मोठा कोणता, ह्या रवी, रवी नावाचे चेंडूच कसे, तर पहिल्यांदा मोठा मग छोटा मग छोटा. तर मग ह्या बॉक्समध्ये असं टिक करायची. आता इथं पाहूया, tick the one who arrange the balls in the correct order from the smallest to biggest according to size. म्हणजे पहिल्यांदा छोटा पाहिजे तिथं आणि मग मोठा पाहिजे, पहिल्यांदा छोटा आणि मग मोठा, पहिल्यांदा छोटा बरं का, त्याच्यापेक्षा थोडा मोठा, मग त्याच्यापेक्षा थोडा मोठा. इथं पण पहिल्यांदा छोटा आहे पण डायरेक्ट मोठा आहे, मग त्याच्यानंतर छोटा आहे. मग ही अंजल, अंजल आहे ना, तिला बरोबर टिक करायची, तिने बरोबर लावलेले इथं. आता पुढल्या पानावर पाहू.
Ascending order of numbers by counting blocks. Teacher, come on, let's count the blocks and write the number below it. म्हणजे काय, तर हे ब्लॉक आहे ना, हे ठेवलेले, हे मोजायचे आणि खाली अंक लिहायचा. 1 2 आहेत ना, मग इथे 2 लिहिलंय. 1 2 3 4 5, मग इथे 5 लिहिलंय. आता हे मोजू आपण, 1 2 3 4, मग इथे 4 लिहायचा. हा 1, मग इथे 1 लिहायचा. 1 2 3, मग इथे 3 लिहायचा. हे एकदम सोपं आहे का नाही, मोजायचं आणि खाली लिहायचं होतं फक्त. आता इथं काय ते पाहूया. टीचर, टीचर म्हणजे काय, तर मॅडम, शिक्षक तुमचे. Now let us place the number of block in the order from smallest to biggest. Smallest to biggest म्हणजे काय, आपण पहिल्यांदाच बघितलं ना, इथे 1 आहे, मग 2, मग 3 बॉक्स झाले, मग 4, मग 5. Ascending order म्हणजे ते कसं वरती चढत गेले ना, वाढत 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 गेली संख्या. पहिल्यांदा किती होती, 1, मग 2 झाले, मग 3 झाले, मग 4 झाले आणि मग 5 झाले. अशा पद्धतीने संख्या वाढत गेली. त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणलं जातं चढत्या क्रमाला Ascending Order. हा शब्द दिसतोय ना तुम्हाला, Ascending Order म्हणजे काय, तर चढता क्रम म्हणजे वरती चढायचं. समजलं? आता खाली काय दिलेलं आहे ते पाहूया. Write the number in the order from the smallest to biggest. Smallest to biggest म्हणजे काय, तर छोटी संख्या त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी अशी संख्या पानांमध्ये लिहित जा. 1 नंतर कोणती मोठी असते, 2, 2 नंतर कोणती मोठी असते, 3, 3 नंतर काय असतं, 4, नंतर 5, नंतर 6, नंतर 7, नंतर 8 आणि नंतर 9. अशा पद्धतीने एकदम सोपं आहे. आता पुढच्या पेजवर पाहू. Ascending order of numbers. Teacher, let us write the given number in the ascending order. Read this number Kunal. म्हणजे काय, मॅडम काय म्हणतात कुणालला, हे नंबर आहेत ना ते काय कर तू वाच. तर कुणाल काय वाचतोय, ह्या काय 2, म्हणून कुणाल म्हणतोय 2, नंतर आहे 5, मग तो म्हणतोय 5, नंतर आहे 3, तो म्हणतोय 3. त्याच्यानंतर काय टीचर काय म्हणतात पाहू. Which is the smallest of this number, write that number. Teacher म्हणतात हे 3 नंबर आहेत ना, त्याच्यातला सगळ्यात छोटा नंबर कोणता आहे बरं, ते कुणाल सांगतोय 2. इथे ह्या बॉक्समध्ये त्याने काय लिहिलंय, 2 लिहिलंय. तर टीचर काय सांगतात पुढं ते पाहूया. Teacher, which is the smaller of the remaining 2 numbers, write it after 2. म्हणजे 2 नंतर कोणता छोटा नंबर आहे बरं, 2 नंतर आहे नंबर होते 3, 2 नंतर कोणता नंबर आहे, तर 3 नंबर हा छोटा आहे का 5 आहे, नाही आहे, तर मग 3 त्याच्यामुळे इथे लिहिलंय. कुणालने बरोबर उत्तर दिलंय. नंतर टीचर काय विचारतात, which is the remaining number, write it after 3.
म्हणजे 3 नंतर कोणता नंबर येतोय? तर 3 नंबर कोणता येतोय? 5 नंबर येतोय. इथं मग त्यांनी 5 लिहिलेला आहे. मग टीचर काय म्हणतात? Teacher, oh, so 2 is the smaller number and 5 is the biggest number. So ascending order of the given number is 2, 3 and 5. 2, 3 and 5 म्हणजे काय? तर सगळ्यात छोटा नंबर कोणता आहे? 2 आहे. आणि सगळ्यात मोठा नंबर किती आहे? 5 आहे. आणि त्याच्यामधला नंबर आहे 3. मग त्याची असेंडिंग ऑर्डर काय होईल? 2 नंतर 3 नंतर 5 असा वरती चढत जातो ना, ह्यालाच म्हटलं जातं असेंडिंग ऑर्डर. असेंडिंग ऑर्डर म्हणजे काय? तर वर वरती जायचं. इथं काय लिहिलंय पाहूया. While writing the 3 given number in ascending order, write the smallest number first, the number of the 2 remaining number and finally the biggest number. म्हणजे काय त्यांनी सांगितलंय, असेंडिंग ऑर्डर म्हणजे चढता क्रम जेव्हा आपण लिहितो ना त्यावेळेस पहिल्यांदा छोटा नंबर आहे ना, असेंडिंग ऑर्डर म्हणजे पहिल्यांदा छोटा नंबर पाहायचा, असं छोटा नंबर पाहायचा, नंतर मोठा, नंतर मोठा, नंतर मोठा, अशा पद्धतीने ते चालत जातं. मग हे लक्षात ठेवा असेंडिंग ऑर्डर जेव्हा तुम्ही सोडवत असता तेव्हा. आता इथं पाहूया काय आहे, write the numbers in the ascending order. Ascending ऑर्डरने हा आपल्याला नंबर काय करायला लावलेत, लिहायला लावलेत. इथं काय आहे 2 1 4. तर असेंडिंग ऑर्डरमध्ये काय आहे, छोटा नंबर पहिल्यांदा 1, नंतर 2 घेतलाय आणि नंतर 4, मोठा आहे ना 4 शेवटी, त्याच्यामुळं इथं आहे 3 5 1. तर पहिल्यांदा काय येणार, असेंडिंग ऑर्डर म्हणजे काय, तर आपल्याला चढत्या क्रमाने लिहायचं आहे, म्हणजे पहिल्यांदा छोटा नंबर लागतो, 1 लिहिणार आपण इथं, मग नंतर कोणता 3 लिहिणार, नंतर कोणता 5 लिहिणार. आता इथं 4 9 2, याच्यामध्ये छोटा नंबर कोणता आहे 2, मोठा नंबर कोणता आहे 9, आणि त्याच्यामध्ये 2 नंतर 4 नंतर 9. आता इथं 6 8 9 7 मध्ये छोटा नंबर कोणता आहे 6, नंतर 7 आणि नंतर 8. अशा पद्धतीने असेंडिंग ऑर्डर सोडवायचं. असेंडिंग ऑर्डर म्हणजे काय बाळांनो, हेच की पहिल्यांदा छोटा नंबर लिहायचा, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा, मग त्याच्यापेक्षा मोठा, मग त्याच्यापेक्षा मोठा, आणि मग शेवटी जो सगळ्यात मोठा नंबर असतो ना तो सगळ्यात शेवटी आला पाहिजेत. एवढंच लक्षात ठेवायचं, एकदम सोपं आहे हे, फक्त तुम्ही लक्ष देऊन पहा आणि नाही समजलं ना परत व्हिडिओ परत बघायचा. Descending order of numbers by counting blocks. Teacher म्हणजे डिसेंडिंग ऑर्डर म्हणजे काय, जर आता उतरता क्रम पाहायचा आपल्याला. Come on let us count block and write the below. म्हणजे काय, टीचर सांगतात हे ब्लॉक मोजा आणि खाली लिहा. इथं किती लिहिले 7, 1 2 3 4 5 6 7, म्हणून ते 7 लिहिले. 1 2 3 4 5 म्हणून इथं 5 लिहिले.
1 2 3 4 5 6 7 8. मग इथं 8 लिहायचं, ह्या बॉक्समध्ये पेन्सिलने लिहायचं. ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9. इथं 9 लिहायचं. 1 2 3 4 5 6. मग इथे 6 लिहायचं. एकदम सोपं आहे का नाही? आता इथं आपण खाली पाहूया काय. Teacher, now let us play the block in order of a biggest to smallest. म्हणजे काय, तर आता आपण काय करायचंय, मोठा नंबर पहिल्यांदा घ्यायचा आहे. मोठा नंबर कोणता आहे? 9. ठीक आहे, मोठा नंबर काय आहे? 9. तो पहिल्यांदा घेतला. मग आहे 8, मग आहे 7, मग आहे 6, नंतर आहे 5. म्हणजे पहिल्यांदा मोठा नंबर घ्यायचा आणि असं खाली खाली छोटा छोटा नंबर घेत जायचं. त्यालाच काय म्हटलं जातं? Descending order. Descending order म्हणजे काय, तर खाली उतरायचं वर्ण. म्हणजे आता आपण असं चढलोय, समजा असं चढलोय आपण, असं असं चढलोय. मग आता आपण उतरताना कसं उतरणार? इथून वरूनच उतरणार ना. मग इकडं पहिल्यांदा मोठा घ्यायचा, मग छोटा घ्यायचा, मग छोटा घ्यायचा. याला म्हटलं जातं डिसेंडिंग ऑर्डर आणि याला म्हटलं जातं Ascending order. Ascending order. Ascending म्हणजे काय, तर वरती चढायचं आणि डिसेंडिंग म्हणजे काय, तर खाली यायचं. आता इथं काय दिलंय? Write the numbers in order from the biggest to smallest. म्हणजे काय, तर आपल्याला मोठा नंबर, मग छोटा नंबर, मग छोटा नंबर असं लिहायला लावलं. बिगेस्ट म्हणजे काय, पहिल्यांदा मोठा, नंतर स्मॉलपर्यंत जायचं, म्हणजे छोट्यापर्यंत जायचं. इथे 9 दिला, इथे 8, मग इथे येणार 7, इथे येणार 6, इथे येणार 5, 4, 3, 2, 1. आणि आता अजून समजा इथे एक पान असता, तर इथं ह्या पानामध्ये कोणता नंबर आला असता सांगा बरं. आता एक नंतर कोणता नंबर असतो? 0. हा शून्य शून्य पण एक संख्या आहे, मग आपण 0 लिहू शकतो. समजलं? आता पुढच्या पेजवर पाहू. Descending order of numbers 2, 5, 7. आता आपण पाहूया काय डिसेंडिंग ऑर्डर पाहायचं आपल्याला. Teacher, let us write the given numbers in the descending order. Will you read the number Megha? मेघाला सांगितलंय, तर ती काय वाचते पहिल्यांदा तिला सांगितलंय की नंबर वाच काय, तर ती म्हणते 2, 5 आणि 3 हे नंबर आहेत. हा, त्याच्यानंतर काय आहे आता आपण पाहूया पुढं. Teacher, which is the biggest of this numbers? Write it. ती टीचर विचारतात मेघाला की कोणता नंबर मोठा आहे सांग, तर ती म्हणते 5 नंबर मोठा आहे, म्हणजे तर 5 लिहिले. Teacher, which is the bigger of the remaining 2 after 5? Write it. ते सांगतात 5च्या नंतर कोणता नंबर आहे तो मोठा आहे. ती म्हणती 3 आहे, मग इथं 3 लिहिले, 3. नंतर खाली काय आहे, टीचर परत काय म्हणतात ते पाहूया.
Teacher, which is remaining number? Write it after 3. म्हणजे 3 नंतर कोणता मोठा नंबर ते लिहायचा. पहिल्यांदा 5 आहे, नंतर 3 आहे, मग त्याच्यानंतर अजून कोणता मोठा आहे ते सांगितलंय. मग तो 2 आहे, मग त्याच्यामुळे इथे 2 लिहिलेलं आहे. मग teacher, for the given number 2 5 3, the biggest number is 5 and the smallest number is 2. So the descending order 5 5 3 2. म्हणजे काय तर डिसेंडिंग ऑर्डर म्हणजे उतरत्या क्रमाने पहिल्यांदा मोठी संख्या घ्यायची, त्याच्यानंतर छोटी, मग छोटी छोटी करीत असं खाली यायचं, त्यालाच म्हटलं जातं डिसेंडिंग ऑर्डर. आता हे काय आहे इथं? Write the number in a descending order. Descending ऑर्डरने आपल्याला हे नंबर लिहायचे. इथं काय दिले? 8 1 5, म्हणजे 8 मोठा नंबर पहिल्यांदा लिहायचा म्हणून इथं लिहिला आहे. मग छोटा त्याच्यापेक्षा, मग 5, मग त्याच्यापेक्षा छोटा म्हणजे 1. आता इथं पहिल्यांदा मोठा नंबर बघायचा कोणता आहे? 9. त्याच्यानंतर सगळ्यात छोटा नंबर कोणता आहे? 3. मग तो 3 इथे लिहायचा. ठीक आहे. आणि त्याच्यामधला नंबर कोणता आहे? मग 6, तो इथे लिहायचा. आता इथं सगळ्यात मोठा नंबर कोणता आहे? 7. 7 नंतर कोणता आहे मोठा नंबर? 4. त्याच्यानंतर 2 2. आता याच्यामध्ये मोठा नंबर कोणता आहे? 6. त्याच्यानंतर 3, त्याच्यानंतर 1. अशा पद्धतीने हे इथं डिसेंडिंग ऑर्डरचं बॉक्स भरवायचं आहे, म्हणजे सोडवायचं हे. पुढे हा धडा संपलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा धडा पाहू. Thank you.